नमस्कार, मी रेणुका अर्थात तुमची मुक्तावली. शब्दवारीच्या आजच्या भागात तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. महाराष्ट्र भूमी ही संतांची भूमी म्हणून ओळखली जाते आणि या पवित्र भूमीत अनेक संतरत्नांनी जन्म घेतला आणि याच संत वाटिकेतलं एक सदा चैतन्य पावलेलं फूल म्हणजे संत जनाबाई. चिखलातून कमळ फुलावं तसं कष्ट आणि संघर्षातून घडलं जनाबाईंचं चरित्र. पण ज्याला साक्षात भगवंतानं आपलं मानलं त्याला या चिंतांचं काय भान? अहो, शेणाच्या गौऱ्यांनी जिथे हरिनाम गावं तिथे भक्ती आणि प्रेमाचं मोल ते काय, केवळ अवर्णनीय. आपल्या शब्दवारीच्या आजच्या भागात मराठवाड्यातील ज्येष्ठ कवी श्री दी इनामदार यांच्या वाकळ या कवितेतून आपण या निष्काम भक्तीचा अनुभव घेऊया. आता प्रसंग तरी किती साधा. विठ्ठल त्याच्या जनीला दळण कांडणात मदत करताना वेळेचं भान विसरला आणि गडबडीनं परत जाताना आपला शेला सोडून चुकून जनीची वाकळ म्हणजे गोधडीच घेऊन गेला. आता साक्षात पंढरीच्या राजाच्या अंगी ठिगळ लावलेली वाकळ असावी म्हणजे <laughs> चर्चा तर होणारच ना. पण नेमकं झालं तरी काय, चला पाहूया. वाकळ. पीठ शेल्याला लागले झाला राऊळी गोंधळ. पीठ शेल्याला लागले झाला राऊळी गोंधळ. कुण्या घरसे दळण आला दळून विठ्ठल. पीठ चाखले एकाने म्हणे आहे ही साखर. पीठ चाखले एकाने म्हणे आहे ही साखर. पीठ हुंगले दुजाने म्हणे सुगंधी कापूर. कुणी शेला झटकला पीठ उडून जाईना. कुणी शेला झटकला पीठ उडून जाईना. बुच कळला पाण्यात पीठ धुवून जाईना. झाली सचिंत पंढरी वाढे राऊळी वर्दळ. झाली सचिंत पंढरी वाढे राऊळी वर्दळ. ठिगळाच्या पांघरुणा शेला म्हणती सकळ. फक्त जनीस दिसते होती तिची ती वाकळ. फक्त जनीस दिसते होती तिची ती वाकळ. विठ्ठल प्रेमे भरून आले. विठ्ठल प्रेमे भरून आले. जनी रडे घळ घळ, जनी रडे घळ घळ. धन्यवाद.